आपल्याबरोबर इथं शिवेंद्रराजे भोसले सुद्धा आहेत. Devendra Fadnavis यांची गटनेता म्हणून निवड झालेली आहे, मुख्यमंत्री असतील ते, उद्या शपथ घेतील. काय म्हणाल, अगदी सुरुवातीची तुमची प्रतिक्रिया, कारण ज्या पद्धतीनं ते मी पुन्हा येईन म्हणत होते, आता त्यांचं हे स्वप्न पूर्ण होतं.
नाही, एकतर स्वप्न त्यांचं म्हणण्यापेक्षा सगळ्यांचं महाराष्ट्राच्या जनतेचं स्वप्न होतं की त्यांनी परत एकदा मुख्यमंत्रीपदची धुरा सांभाळावी आणि महाराष्ट्राला प्रगतीच्या दिशेनं पुढे घेऊन जावं. ते आज पूर्ण झालं. एवढा मोठा विजय आज देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात आपण भारतीय जनता पार्टी आणि Mahayuti ने मिळवला आहे. आणि शेवटी एक कर्तबगार नेता आहे, त्यामुळं त्यांच्या कर्तबगारीचं राज्याला फायदा झालाच पाहिजे. आणि शंभर टक्के आमची सगळ्यांची इच्छा तर पहिल्या दिवसापासून होती की आमचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी व्हावेत आणि आज ते होतंय. आज ते पहिलं म्हणजे त्यांची निवड झाली आणि उद्या त्यांचा शपथविधी होणार आहे. याचा मनापासून आनंद आणि अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे.
खरं तर मंत्रिपदाच्या अनुषंगाने आता मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू झालेली आहे. मंत्रिपदासाठी तुमचं सुद्धा नाव चर्चेत असल्याचं म्हटलं जात आहे. तुम्हाला याच्याबद्दलची काही कल्पना देण्यात आलेली आहे का? बोलणं झालं होतं का? भेट झाली होती का?
नाही, असं काही नाही. शेवटी पक्ष आणि पक्षाचे नेतृत्व, त्याचबरोबर देवेंद्रजी पक्षात आमदारांबद्दल जे निर्णय घेतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य राहतील.
पण याच अनुषंगानं याच्या आधी काही चर्चा, बोलणं झालं होतं का? देवेंद्रजी असतील किंवा मग गिरीश महाजन असतील किंवा इतर काही नेते आहेत त्यांच्याबद्दल?
कसं आहे, देवेंद्रजींना प्रत्येक आमदाराचं सगळं माहीत आहे, कारण सगळ्यांशी म्हणजे काय म्हणायचं कनेक्ट असणारा नेता देवेंद्रजी आहेत. त्यामुळे त्यांना काही सांगायला पाहिजे किंवा त्यांच्याकडे जाऊन काय बोललं पाहिजे असं नाही. त्यांना कुणाला कुठं हे करायचं, म्हणजे कुणाची कुठं त्या काम काय जबाबदारी द्यायची हे देवेंद्रजींना चांगलं माहिती. त्यामुळे ते योग्य निर्णय सगळ्याच आमदारांबद्दल घेतील.
तुम्हाला मंत्री व्हायचंय का?
मिळाली संधी तर का नाही. आज माझी पाचवी टर्म आहे. आज पाच टर्म मी आमदार, तर ही पाचवी टर्म म्हणून काम करतोय आणि काम करण्याची संधी मिळाली तर नक्की करीन मी. माझा आता आमदार म्हणून काम करतोय मी, जर काय अजून जबाबदारी दिली पक्षानं तर नक्की काम करेन.
कॅमेरामन साहिल चव्हाणसह मी हर्षदा परब, Mumbai Tak.